एवढी चिकणी का दिसतेस पण?
बनवली होती. आजपासून मी चिकनीच दिसणार. नमस्कार सगळ्यांना, मी कृतिका the Maharashtrian couple चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आणि शरदनी दाखवलेला ए सी, तर मी काल आली घरी बोईसरवरून. फायनली माहेरची सुट्टी संपलेली आहे. म्हणजे मी दोनदा गेली बोईसरला. फर्स्ट टाइम जेव्हा गेली होती ते एक आठवडा राहिली आणि त्याच्यानंतर पुन्हा आम्ही इकडे आलो आणि नंतर मी संडेला गेली आणि काल परत आली, म्हणजे चार दिवस पुन्हा गेली. म्हणजे अशी दहा बारा दिवसाची सुट्टी एन्जॉय केली आहे. ताईच्या ब्लॉगमध्ये तुम्ही मला बघितलंच असेल, पण मी अशी इंटरवल इंटरवलने जात होती कारण शरदचं ऑफिस असल्यामुळे मला ये जा करायला लागलं. आणि आज आहे शुक्रवार, तर शुक्रवारी मला आज कोळंबी मिळालेली आहे बाजारामध्ये. तर मी आणली आहे कोळंबी. कोळंबीचं सार मी दुपारीच बनवलं होतं, तर आता मी कोळंबी फ्राय करणार आहे आणि अशी कोळंबी थाळी नवऱ्याला देणार आहे,
हम्म, कारण की आज नवरा लेट आलाय.
<laughs> कारण आज नवरा एकदम म्हणजे घाम गाळून आलेला आहे. सकाळी पाच चाळीसला, पावणे सहा, पाच पंचेचाळीसला निघालाय तो घरातून आणि घरी यायला त्याला साडेआठ, पावणे नऊला ना, साडेआठ वाजता तो घरी आला.
हम्म.
तर
का आलं ते कारण तर सांग.
कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, तीस तारखेपासून, तीस तारखेच्या हां तीस तारखेच्या मध्यरात्रीपासून सेंट्रल लाईनला जो मेगा ब्लॉक चालू आहे त्याच्यामुळे सगळ्या ट्रेन एवढा कॅन्सल, काही ट्रेन म्हणजे सगळ्याच ट्रेन स्लो होत आहेत, त्याच्यामुळे एवढा लेट झाला त्याला यायला. तो सकाळी जो पावणे सहाला निघालेला तो सात वीसला कोपरला होता अंबरनाथवरून.
मी दिवाच्या मध्ये फॉर्टी फाय मिनिट्स थांबूनच राहिलो.
हां फॉर्टी फाय मिनिट्स एवढ्या ट्रेन थांबत थांबत संध्याकाळी पण तीच सिच्युएशन होती आणि त्याच्यामुळे त्याला खूप लेट झाला. तर म्हटलं की एवढा लेट, एवढा थकून बघून. आणि हां त्याच्यानंतर हे पण झालं की आमच्या एका ग्राउंडमध्ये फ्रायडे मार्केट आहे आणि तिकडे अशी छोटीशी जत्रा भरली आहे आठ दिवस, तर ती हां आठ ते दहा दिवस.
दहा दिवस झाले ऑलमोस्ट. हा,
तर त्याचा आज लास्ट डे होता, तर आज सुद्धा पर्टिक्युलर त्या रस्त्या त्या जागेपर्यंतच रिक्षा जातात, त्याच्या पुढे रिक्षा जात नाहीत आणि आम्ही त्याच्या पुढे राहतो. त्याच्यामुळे तो तिथे उतरून पुन्हा पंधरा वीस मिनिटं चालत आला. तर मला असं झालं आज तर त्याला एकदम असा शाही जेवण दिलं पाहिजे.
वाईट वाटलं तिला. आणि खरं सांगू तर मी अं, मी अं, घाटकोपरवरून ट्रेन पकडले, पण जेवढ्या पण ट्रेन आल्या ते बॅक टू बॅक कल्याणच आल्या. मी कल्याण ट्रेनमध्ये चढलो पण आणि डोंबिवलीला उतरलो, कारण मला असं वाटलं की अंबरनाथ बदलापूर ट्रेन येईल तर मी पकडेल.
हा ते अजून नाही.
हा, तर मी आपला उतरलो आणि शाणपणामध्ये बसून राहिलो. मागून खपोली ट्रेन आली. त्याच्यामध्ये मी काय विचार केला, मी नॉर्मली मागच्या डब्यांमध्ये चढतो, गर्दी कमी असते, पण मी गेलो पुढच्या <laughs> डब्यांमध्ये आणि एवढी जॅम पॅक गर्दी होती की चढायलाच नाही मिळाला. म्हटलं जाऊ दे, मरून दे. मग आली परत मागून एक कल्याण, बोललो तर आपल्या कल्याणलाच उतरतो आणि रिक्षा करून येतो. पण कल्याणला उतरलो तर वरती बघितलं प्लॅटफॉर्मवरती अंबरनाथ ट्रेन लागली, पण खाली येईपर्यंत ती अंबरनाथ पण गेली. मग तिथे परत पाव
म्हणजे जर तो डोंबिवलीला थांबला असता ना तर त्याला त्याच अंबरनाथने तो आला असता, पण त्याच वेळेस त्याने कल्याणला
तर मला मिळाली असते. आज तुमची सगळ्यांची म्हणजे बऱ्याच जणांची जे सेंट्रलवरनं ट्रॅव्हल करत सगळ्यांची धावपळ झाली असती.
धावपळ झाली असती.
गॅरंटेड आहे सगळे लेट पोहोचले असतील ऑफिसला. I can understand, कारण की भाई मग एक सांगू ना, हॅट्स ऑफ टू ऑल मुंबईकर्स आहेत ना भाई, डेंजर आहे त्यांची स्पिरिट.
म्हणजे काल नाही, एक चार पाच दिवसापासून आणि एक आठवड्यापासून टीव्हीवरती न्यूजवरती दाखवतात की धावपळ होणार आहे, हे होणार आहे, ते होणार आहे, पण बाबा मुंबईचा माणूस ऐकतच नाही, कारण ते निघणारच आणि गर्दी होणारच.
किती पण किती नाही ऐकत यार,
कारण मी त्याला फोनवरती हा पहिला प्रश्न विचारला की गर्दी होती का रे, म्हणतो अरे प्लॅटफॉर्म खचाखच भरला, म्हणजे लोक जातातच.
पण मानला पाहिजे भाई, मुंबई सारखं कुठलीच जगात जागा नाही भाई, नाही. <laughs> चला मग एक मिनिट परत होस्टकडे येऊया. हा काय बोलत,
तर चला आता आपलं ऑलमोस्ट जेवण तर झालंय, फक्त मच्छी फ्राय बाकी आहे.
काय बनवलं तू आज?
ती कोळंबीचं सार बनवलंय, भात आणि भेंडीची भाजी बनवली होती.
हम्म. तू एवढी चिकनी का दिसतेस पण?
आजपासून मी चिकनीच दिसणार.
तू जास्त गोरी नाही वाटत आहे काही?
एसी आलाय ना घरामध्ये,
वा वा वा, काय
असं काहीच नाहीये, असंच एक जोक मारला.
आज तिने मला आता बोलली की शरद एक मॉड्युलर किचन बनवून घे,
मॉड्युलर किचन राहिलंय आता बस, बाकी नाही.
ते बनवायचंय. ते आता आम्ही आता तुम्हाला किचन आता मागचं हे फ्रीजचं
ठीक आहे, ते म्हणजे असतं असं मराठी माणसांच्या घरात असतं असं. घाबरे. आणि हे बघा, मी ही कोळंबी ठेवलेली आहे फ्राय करण्यासाठी. कोळंबीचं सार बनवलेलं आहे आणि थोडी मोठी जी आहे ती जास्त मोठी अशी नव्हती घेतली ही मला. आणि अजून सारामध्ये टाकले आहेत एक नऊ आठ नऊ सारामध्ये टाकले असतील. तर या सगळ्या कोळंबी मला शंभर रुपयाला मिळाल्या अंबरनाथमध्ये.
इथे पण स्वस्त मिळतात.
नाही म्हणजे हा वाटा बोईसरला पन्नास रुपयाला मिळतो, पण ठीक आहे, हा शंभरला पण चांगलाच म्हणायला पाहिजे, कारण आहे ह्याच्यात बऱ्यापैकी सात आठ मोठ्या कोळंबी पण आहेत आणि लहान पण आहेत.
ओके, बरेच पीस आहेत.
तर इथे मी बोलता बोलता पॅनमध्ये तेल ठेवलं होतं गरम करत. आता याला मसाला आणि मच्छी मसाला जो आमच्या कोकण वैभवचा स्पेशालिटी आहे, जी सेल करते मी, तर तो लावलेला जर तुम्हाला हवं असेल.
तुम्ही ऑर्डर देऊ शकता जर हवा असेल तर.
आणि हो, जी शरद आता सार खाणार आहे कोळंबीचा, तर त्याच्यामध्ये सुद्धा मच्छी मसालाच वापरलेला आहे, तर त्याच्याकडून रिव्ह्यू तुम्हाला मिळेलच की कसा आहे तो, बेस्ट आहे.
नाही, मसाले तर बेस्टच आहेत यार.
तर तुम्हाला मच्छी मसाला प्रॉपर हवा असेल तर तुम्ही नक्कीच मागवू शकता, कारण खरंच खूप छान मच्छी फ्राय होते आणि टेस्टी लागते. ओके, तर आता मी पहिला डाल रही हूँ.
चलो पहिला डाल दो.
हो हो हो.
जरा मोठी जी साईजची आहे तीच टाकते आता सध्या मी.
हे बाकी हे बाकी सग सारामध्ये टाकणार आहेस का की सगळे तळणार आहेस?
सारात टाकणार त्या, है ना, मोठी जरा बरी वाटते ना खायला.
ओके, ठीक आहे. म्हणजे सार ऑलरेडी रेडी आहे का तुझं?
रेडी आहे सार.
ओके, ठीक आहे. हे बनतील तोपर्यंत आपण आता वाट बघू कधी माझ्याकडे येतं ते.
पोटात सुगंध आला ना जरा.
हम्म. चलो, तब तक मैं छोटा पॉज देता हूँ.
आणि मी अशी येते आता, तू ॲक्टिंग कर जरा, म्हणजे शूट घे.
काय मोठी
शरद, आज मी तुझ्यासाठी काय पण
माहिती आहे मला. कोळंबी, लाल सार.
कोळंबीचं सार, कोळंबी फ्राय, भात आणि बोईसरचा गावची भेट, सफेद कांदा.
तुम्ही मला प्लीज सांगा जर कोणाला माहिती असेल त्याचं काय बेनिफिट्स काय असतं. बेनिफिट थंड असतो.
थंड असतो, औषधी असतो, बरेचसे आजार कमी करतो आणि शरीराला थंडावा देतो. हे सर्वात मेन रिझन आहे. त्याच्यामुळे उन्हाळ्यात सफेद कांदा खातात आणि औषधी तर खूप असतो.
ओके, ठीक आहे.
आणि जेवण समोर आहे, जेवणार आपण समोर आहे.
आता माझं टर्न आहे. ॲक्च्युली मी आता रात्री चपाती खाणं बंद करून टाकलं, कारण की काय होतं माहिती का?
तुझ्या टर्न आहे. डब्यामध्ये चपात्या खात होतो चार पाच, त्याच्यामुळे कंटाळा येतो.
हो, तर आता झालं की मला भातच खायचं. मला आधीची चपाती पण नकोच झाली आता, कंटाळा आला चपातीचा.
पण डब्यामध्ये न्यावीच लागेल चपाती.
हो, लाल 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 सार आहे बाबा, गरम गरम एकदम मस्त. पहिले असं मतलब एकदम प्रॉपर काय बोलतात, मी कसं बोलतो, कोळसवतो.
कोळसवतो. ती श्रद्धाताई पण तशीच बोलते, कोळसव.
चुकीचं मराठी आहे.
ती गावची भाषा आहे, चुकीचं मराठी नाही म्हणता येणार, गावचे शब्द आहेत.
हा, ती थोडीशी आमचे शब्द आम्ही लहानपणापासून हेच ऐकले ना, तर आम्हाला
कोळसव, कोळसवून देऊ, खदूळ, हातरून, वात, असे बरेचसे असे बरेचसे शब्द जे अजून राहिले असतील ते कमेंटमध्ये सांगा.
गदूळ नाही खदूळ, जे मालवणी त्यांना कळणार का आज?
ओ सॉरी.
वाव, परम सुख.
परमसुख. आणि कांदा आहे त्याच्यामुळे एकदम अशी टेस्ट वेगळी लागते है ना.
एक म्हणजे खरं ना, कृतिकाला चार वर्षापूर्वीची कृतिका शेफ नाही, पण खरं मी खरं सांगतो, मी हे मी मी स्वतः नाही बोलत आहे, पण हे स्वतः माझा आमच्या गावचे काका, माझा काका तो स्वतः कृतिका.
ए, ए एक मिनिट एक मिनिट. <laughs>
चं जेवण एक नंबर असतं.
नाही ॲक्च्युली ना गणपतीच्या पहिल्या दिवशी जेव्हा मी नैवेद्याचं जेवण बनवलेलं तेव्हा छोलेची भाजी बनवलेली मी, आणि ती काकांना एवढी आवडली होती.
तारीफ तारीफ.
म्हणजे दुसऱ्या दिवशी जेव्हा दुसऱ्या दिवशी पण नैवेद्याचंच होतं, मग काकी विचारत होत्या की काय बनवायचं काय नाही, तर त्याच्यामध्ये I think काळ्या वाटाण्याची का कुठली तरी कडधान्याचीच भाजी होती. मग त्या मला म्हणाल्या की काल जशी बनवलीस ना छोलेची तशी बनव, काकांना खूप आवडली.
आता हे मालवणीत बोलून दाखव, जसं तुला काकीने सांगितलं तसंच बोल, सेम टू सेम.
<laughs> तसं नाही बोलू शकत मी,
एकदा बोल, एकदा प्रयत्न, एकदा प्रयत्न कर, एकदा. अरे एकदाच प्लीज प्लीज प्लीज.
विसरली मी शब्द. तर याच नोटवरती हा व्लॉग आम्ही एंड नाही करत आहोत.
ए बोलते तू.
अजून आमचं रात्रीचं जे रुटीन आहे आता सध्याचं, शरद ऑफिसला जाण्याचं, ते आम्ही दाखवतो.
पण मी उद्या ऑफिसला नाही जाणार आहे, मी उद्या वर्क फ्रॉम होम करणार आहे.
हां, उद्या वर्क फ्रॉम होम करणार आहे. पण आम्ही रात्री कसं करतो, काय काय असतं आमचं जेवणानंतरचं रुटीन ते सांगतो आम्ही तुम्हाला जेवण झाल्यावरती.
काय नाही करत आम्ही, काय
चला या जेवायला. कसं वाटलं जेवण? नक्की का?
खोटं नाही बोलत.
चला. आणि निवांत जेवून आम्ही बसलेलो आहोत. मस्त सार, कोळंबी फ्राय अशी अंगावरती आली आहे. आणि फायनली व्लॉग एंड करायची वेळ आली आहे. पण आमचं जे रुटीन आहे, जे मी तुम्हाला मगाशी सांगितलं, ते जेवल्यावरती हे रुटीन आमचं सध्या स्किप होतं, कारण असं निवांत बसायला मिळत नाही. बाल्कनीमध्ये बसलो की अर्धा तास, एक तास, दीड तास कसा जातो ते कळतच नाही. आणि जर दुसऱ्या दिवशी ऑफिस असेल तर असा एक दीड तास घालवून उपयोग नसतो, कारण जर साडेनऊ दहाला जेवलो तर कंपल्सरी पावणे अकरापर्यंत झोपावंच लागतं, साडेदहा पावणे अकरापर्यंत, तर पाच सव्वा पाच त्याच्या आधी उठावं लागतं म्हणून. तर आता आज आम्ही बसणार आहोत, कारण उद्या शरद घरातून काम करणार आहे. आणि हो, बऱ्याच जणांनी सांगितलं की ए सी जो आहे तो बेडरूममध्ये लावायचा होता. तर यावरून शरदने आणि आम-, शरदचं आणि माझंसुद्धा जे क कन्व्हर्सेशन झालं होतं त्याच्यामध्ये मी पण शरदला म्हणाली होती की हॉलमध्ये नको लावू, बेडरूममध्ये लाव, बेडरूममध्ये लाव. पण शरदच्या असं डोक्यात होतं की नको, आपण हॉलमध्ये लावूया. पण ॲक्च्युली तेच बरोबर होतं असं मला खूप विचार केल्यावरती कळलं. कसं तर बेडरूम आमचा लहान आहे आणि बेडरूममधून हॉलमध्ये हवा येणार नाही. आणि नॉर्मली आता आपण जेव्हा जेवायला वगैरे बसतो किंवा बाहेरून आलो, पाहुणे आले घरी, तर मग त्यांना तर बेडरूममध्ये नाही बसवू शकत, किंवा आपण जेवायला बेडरूममध्ये कसं बसणार बेडवरती. म्हणजे आम्हाला आरामात ए सी लावून हॉलमध्येच जेवता येतं. त्याच्यामुळे बरं झालं की त्यांनी हॉलमध्ये लावला की बाकी पण कामं करताना ए सीची हवा घेता येते, है ना, बरोबर ना.
करेक्ट. आणि तो युनिट बघा इथे लावलाय.
आणि हो, लॉयड्सचं कोणी कुठला तरी दादानी कमेंट केली होती की लॉयड्सचा जो ए सी आहे तर तो काय चायना कंपनी आहे.
बाहेर.
तर ती चायना कंपनी नाही आहे, कारण लॉयड्स म्हणजे कुठलं आहे, हेवल्सचे इंडियन कंपनी जी हॅवेल्स आहे त्यांनी त्याचीच आहे ना, त्यांचीच आहे.
अगं हेवेल्स आहे, इंडियन कंपनी, चायना कंपनी नाही आहे.
तर ही चायना कंपनी नाही आहे, कारण मला हे शरदनीच सांगितलेलं, ते म्हटलं मी तुम्हाला शेअर करावं. तर आता थोडा वेळ बसतो आणि मग झोपतो.
आणि आमचा ॲक्च्युली डोंगर नाही दिसणार आता. बघा लाईट तिकडे लागली कसं मस्त. पॅसेज ही लाईट बऱ्याच दिवसानंतर लावली, म्हणजे नव्हती. डोंगर आता
आणि उद्या मी आणि माझा नवरा क्लब हाऊसमध्ये पिक्चर बघायला जाऊया.
रात्रीचे काय,
क्लब हाऊसमध्ये पिक्चर बघायला जाणार आहे, मूवी बघायला.
हा उद्या कळेल ना कुठला पिक्चर आहे.
हां, नॉर्मली ग्रुपवरती येतो सॅटर्डे संडे कोणता मूवी लावतात ते. जर असेल चांगला तर थोडा तरी बघून येऊ. आणि त्याला मी सांगितलं आहे माझ्यासोबत कॅरम खेळायला चल क्लब हाऊसमध्ये, तर मला म्हणतो कॅरम खेळायला कशाला. तर आता तुम्ही पण सांगा त्याला, कमेंटमध्ये सांगणार तर तो येईल.
कॅरम कॅरम काय खेळायचं.
खेळू शकतो.
बाय the way रात्रीचे किती वाजले माहिती आहे का? अकरा वाजायला आले. मी इकडे पण अजून पण लोक आहेत, पण लोक काय मुलं लहान लहान. आणि आपली गाडी उभी आहे तिकडे.
सॅटर्डे संडे आहे, सुट्टी आहे ना.
ही बघा आपली गाडी, गाडी भी खडी है भाई. गाडी भी हो गया, एची भी हो गया. आता फक्त
गाडी पण झाली, माडी पण झाली. ते नाही, माडी म्हणजे काय?
बंगला
<laughs> नाही झाली अजून, अजून झाली नाही, होईल.
तो पण होईल.
मेहनत करायला पाहिजे, मग माणसाला सगळं मिळतं,
हो हो, पण थोडी अशी तू ग्लो करते मला.
बरोबर ना?
तर याच नोटवरती हा छोटासा व्लॉग आम्ही असा सहजच बनवला, तो आम्ही इथेच संपवतोय. जर आवडला तर नक्कीच लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.
डेली ब्लॉगिंग करा
पर्यंत बाय.
बाबा, डेली ब्लॉगिंग बोललं की मला भीती वाटते.
नाही नाही, काही बोलणार नाही, बाय. फक्त उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटूया, बाय.
चला, टेक केअर, बाय बाय.